रायगड कर्जत येथे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी शिवसंपर्क अभियान अंतर्गत कर्जत खालापूर विधानसभा संवाद दौरा प्रमुख मान्यवर मार्गदर्शक माननीय आदित्य उद्धव ठाकरे साहेब, शिवसेना नेते, युवासेना प्रमुख माननीय मंत्री आमदार यांच्या विलक्षणीय शिवसैनिकांच्या उपस्थितीत प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. शिवसेना कर्जत नगर परिषद नितीन नंदकुमार सावंत यांच्या नियोजनातून मेळाव्यास विलक्षण पुरुष व महिलांची उपस्थिती पाहत नितीन सावंत यांनी आपल्या भाषणातून आदित्य ठाकरे यांना सांगितले की साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला शब्द आम्ही पाळला असून कर्जत खालापूर मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणुकीत संजोग वाघोरे पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार यांना अठरा हजार मतांची लीड याच मतदारसंघातून आम्ही दिली असून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत तन मन धन लावून एकनिष्ठेने काम करीत या मतदारसंघात महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून आणू अशी गवाही दिली. महिला संपर्क प्रमुख रायगड माजी महापौर मुंबई किशोरी पेडणेकर यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सामोरे जाण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सभासद होऊन मतदार नोंदणी करणे युवक युवतींनी गरजेचे असल्याचे सांगितले. निवडणुकीला सामोरे जात असताना पदाधिकाऱ्यांनी आपली कामाची दिरंगाई करत असतील तर आपली जबाबदारी नवीन कार्यकर्त्यांना आपली पदे देऊन नवीन पदाधिकाऱ्यांकडून काम करून घेत शिवसेनेचा भगवा विधानसभेवर फडकू असे आवाहन केले. शिवसेना उपनेते तथा विधानसभा आमदार माननीय सचिन अहिर यांनी आपल्या मार्गदर्शन भाषणात आपण घेतलेल्या लोकसभेतील अठरा हजार मतांचा लीड म्हणजे येणारी विधानसभा आपल्यासाठी सोपी आहे या भ्रमात न पडता आपल्या पक्षातील आपापसातील मतभेद दूर करून महाविकास आघाडीने दिलेला उमेदवारच कर्जत खालापूर मतदारसंघातून निवडून आणण्याची जबाबदारी नितीन सावंत यांच्याकडे सोपवली आहे. आपल्या प्रमुख भाषणातून आदित्य ठाकरे यांनी हिंदू धर्मात सर्वात मोठे पाप म्हणजे विश्वासघात करणे आहे असा टोला शिवसेनेतून निघालेल्या आमदारांना टोला देत राजकारणातील महाराष्ट्राचा आत्मविश्वास स्वाभिमान विकू नका असे वक्तव्य करीत येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीत कर्जत खालापूर मतदारसंघातून संपूर्ण महाराष्ट्र महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून देत मुख्यमंत्री आपलाच असेल अशी घोषणा केली. कर्जत खालापूर मतदारसंघातील मतदारांकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून द्यावे असे वचन तमाम मतदारांकडून घेतले आहे. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.